आणि यानंतर बाप्पा संदर्भातल्या काही बातम्या पाहूयात. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या घरी गणपती बाप्पाची विधिवत स्थापना करण्यात आली आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि परिवारातील सगळ्या सदस्यांनी एकत्रित येत गणपती बाप्पाची आरती आणि पूजा केली. सकाळी नितीन गडकरींच्या घरी बाप्पाचं आगमन झालं. मोठ्या थाटामाटात त्यांनी बाप्पांना विराजमान केलं आणि त्यानंतर बाप्पांची आरती सुद्धा मंत्री नितीन गडकरी यांनी केली.
गणेशोत्सव हे आपल्या विद्येचं दैवत आहे आणि आपलं ज्ञान, विज्ञान, तंत्रविज्ञान, नॉलेज ही एक मोठी शक्ती आहे आणि आपण येणाऱ्या काळात विश्वगुरू बनणार आहोत. जगातली तिसरी महान आर्थिक व्यवस्था बनणार आहोत. याचा संबंध नॉलेजशी आहे, ज्ञानाशी आहे. इनोव्हेशन, टेक्नॉलॉजी, एंटरप्रिनरशिप, सायन्स आणि त्यामुळे भगवान गणेशजी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देतील की आपण जगात विश्वगुरू बनू आणि आपल्या या ज्ञानामुळे आपला तर विकास होईलच, पण विश्वाचं कल्याण होईल.